गंग्रेश गंग्रेश प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानं जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज धीरजबाया पाटील जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जोडे मारू आंदोलन करण्यात आलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची लूट चालू आहे गोरगरिबाची लूट चालू आहे लोकांची फसवणूक चालू आहे जी सध्या छत्रपती शिवाजी महाराजाचा जे पुतळा डासळला फक्त केवळ ह्या पुतळ्याला आठ महिने झालं होतं असा असताना पुतळा डासळला एकेकाळी पन्नास साठ वर्षाचे पुतळे शेकडो वर्षाचे पुतळे अजून जसे तसे आहेत म्हणजे ह्याचा आत्ता मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आम्ही कालच जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने एक दोन दिवसापूर्वी एक निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामधले जेवढे काय पुतळे असतील ह्याची चौकशी करण्यात यावी त्याचं ऑडिट करण्यात यावं कोणता पुतळा कसा आहे त्याची क्षमता किती आहे किती दिवस टिकू शकतो कारण की जी आता घटना घडली अशी घटना पुढे होता कामा नाही महापुरुषाची जर काळजी घेत नसेल तर ही लोकांची काळजी काय घेणार आहे यापूर्वी देखील त्यांनी इलेक्शन जर जवळ आलं तर कुठे खोटे नाट्य आश्वासन देऊन लोकांची दिशाभूल करून मतदान करण्याचा प्रयत्न करत आहे लोकसभेमध्ये झालेला पराभव पुढे ठेवून त्यांनी पंधराशे रुपये देण्याची महिलाला दिशा दिशाभूल करणारी एक योजना अंमलात आलेली आहे या दिशाभूल योजनेमुळं सर्व पैसा डी पी टी सीचा सर्व पैसा त्या योजनेकडे ला वळवण्यात आलेला आहे एक प्रकारचा त्यांना मतदाराला इलेक्शनच्या तोंडावर डायरेक्ट मतदाराला लाच देता येत नाही पैसे देता येत नाही मतदानासाठी म्हणून ती सरकारच्या माध्यमातून सरकारचे पैसे वाटण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु ही जनता आणून पाडल्याशिवाय राहणार नाही हे लोकाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आम्ही जिल्हाभर असेच आंदोलन चालू ठेवणार आहेत जिल्हा ह्याच्या पुढच्या काळामध्ये जर ह्यांनी जर योग्य प्रकारे जर न्याय द्यायचा प्रयत्न केला नाही लोकांची पिळवणूक जी केली तर जिल्हा काँग्रेस कमिटी शहर काँग्रेस कमिटी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व जिल्हाभर कडक आंदोलन करण्याचा इशारा आम्ही जिल्हा वतीने देत आहे भाजपचं म्हणणं आहे की पुतळ्याचं आंदोलन केलं जात आहे म्हणजे पुतळ्याचं राजकारण केलं जात आहे राजकारण करायचा संबंधच नाही कारण काय हा पुतळा केवळ छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा आमच्या काळामध्ये झालेला आहे ते त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं आहे ते त्यावेळी त्यांनी पडताळणी करायला पाहिजे ज्या पुतळ्यासाठी एकोणचाळीस कोटी रुपये त्यांनी निधी दिलेला आहे एकोणचाळीस कोटी रुपयाचा जर पुतळा पडत असेल त्याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार काय म्हणावा लागेल आज या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं या सरकारच्या विरोधामध्ये जो महाराष्ट्रातला जे महाराष्ट्राचं ज्यांना आपण दैवत म्हणतो त्या शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं या ठिकाणी जे पुतळा या ठिकाणी पडला गेला ज्याचं लोकार्पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांनी या ठिकाणी या गेल्या आठ महिन्यापूर्वी केलेलं होतं त्या ज्या राजानं हा देश सुरक्षित ठेवला त्या राजानं हा महाराष्ट्र गढवीला त्या राजाचा जर पुतळा या ठिकाणी आठ महिन्यामध्ये पडत असेल त्या राजाची जर अवेलना होत असेल तर संबंध महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी या महायुती सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी त्यांना जोडो मारो आंदोलन म्हणून या ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये आज महाविकास आघाडी या ठिकाणी हे आंदोलन करते मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की ज्या राजानं महाराष्ट्र घडविला त्या राजाची जनता जर या ठिकाणी सुरक्षित नसेल आज या ठिकाणी तुम्ही बघतोय की महाराष्ट्रामध्ये बदलापूर सारखी घटना ज्या ठिकाणी हे सरकार सांगतंय की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण महिलांना या ठिकाणी काय अनुदान देण्याचा प्रयत्न या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे त्याच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आमच्या लहान मुली बहिणी या ठिकाणी सुरक्षित नाहीत या सरकारचा निश्चितपणे आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आणि खरं पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल दीनदलित असेल गोरगरीब असेल सामान्य घटकापासून उच्च वर्गापर्यंत कुठलाच घटक या ठिकाणी समाधानी नाही आहे या सरकारने या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं या पाच वर्षामध्ये निश्चितपणे वाटोळ करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे या विरोधामध्ये आज संबंध धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी जोरो आंदोलन आंदोलनच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला एक इशारा देतोय की या पुढील काळामध्ये निश्चितपणे तुम्हाला या महाराष्ट्राला सुशिक्षित सुरक्षित ठेवण्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी खबरदारी घ्यावी लागेल याचा निषेध या, या प्रसंगी आम्ही व्यक्त करतोय